उत्तरचे मंडल अधिकारी सुखदेव पाटील यांचे भलतेच कारनामे सुरू असून पैसे न मिळाल्यानं त्यांनी चक्क टिप्पर चालक आणि क्लीनरला जबरदस्त मारहाण करून जखमी केलंय.
हॅलो.
हॅलो साहेब, राकेश आहे.
हा.
ते साहेब, परवा गराड साहेबांना बोललो होतं, गाडी चालू करणार आहे गाडी.
कसली?
Dumper sir.
अरे तुमचं साहेब गरड साहेब आहे, तुम्ही त्यांनाच विचारा की.
नाही, तुम्हाला बोला म्हणले, आता पण बोललो त्यांना तरी
बोला त्यांना जाऊन बोला, त्यांनी वाळू सगळे त्यांनी बघायला लागले.
वाळूच नाही साहेब आपलं.
हा.
वाळू नाही आपली मुरमाची एक गाडी गाडी तिकडे अक्कलकोटला चालू होते, एवढे दिवस तिकडे चालू होती.
त्यांना बोला जाऊन, त्यांना काय समोर या, काय असेल ते समोर आल्यावर बोला.
हो, ठीक आहे सर. कुठे भेटू साहेब?
हॅलो.
हॅलो साहेब, राकेश आहे.
हा, बोल की राकेश.
साहेब, तेच भेटायचं होतं साहेब, परवा राहिलेलं द्यायचं.
ते संतोष गरड पोस्ट कर.
त्यांच्याकडे साहेब, एक टेम्पो एक होते, तेच बोलायचं होतं त्यासाठी.
मग उद्या आल्यावर बोलू ते आपण.
ठीक आहे सर.
हॅलो.
साहेब, थोडा फोन पेला पाठवणार आहे, ते आलं की फोन करतो तुम्हाला.
पाट पा पा पाटील साहेब बोलतात, एक मिनिट थांबा. हॅलो.
हां.
राकेश आहे, पाटील साहेब बोलतात.
हां, द्या.
अरे तीन तीनदा फोन लावायची वेळ येऊ देऊ नका रे.
नाही नाही साहेब, आज करतो. ते एक फोन पेला पाठवणार आहे पैसे, पाठवलं पण साहेबाला जाऊन देतो मी पैसे.
ठीक.
आज करतो साहेब.
सोलापुरातील व्यावसायिक दिलीप राठोड यांच्याकडील टिप्परवर बापूराव महादेव रणदिवे, वय 47, राहणार वांगी मनगुळी, तालुका दक्षिण सोलापूर हे वाहन चालक म्हणून गेल्या वर्षभरापासून काम करत आहेत. ते नेहमीप्रमाणे टिप्पर क्रमांक MH 25 U 1119 ही घेऊन द्वारकानगर इथून मार्गस्थ झाले. दुपारी 3 वाजता राजस्वनगर इथं ही टिप्पर बंद पडली. याची माहिती रणदिवे यांनी मालक दिलीप राठोड यांना कळवली. याच दरम्यान इतक्यात काही क्षणात उत्तरचे मंडल अधिकारी सुखदेव पाटील हे आपल्या सहकाऱ्यांसह या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी रणदिवे यांच्याकडं वाहनाची चावी मागितली. मात्र चावी देण्यास रणदिवे यांनी नकार दिल्यानं सुखदेव पाटील यांनी चिडून त्यांच्या इतर सहकाऱ्यांसह रणदिवे आणि क्लीनर दत्ता लक्ष्मण पतुरे यांना वाहनातून बाहेर काढून जबर मारहाण केली. त्यामुळं ते चांगलेच जखमी झाले. अखेर ते भयभीत होऊन पळून गेले. दरम्यान सुखदेव पाटील यांनी स्वतः टिप्पर विजापूर नाका पोलीस ठाण्यात नेला. मात्र विजापूर नाका पोलिसांनी तो ठेवून घेण्यास नकार दिल्यानं त्यांनी तो उत्तर तहसील कार्यालयात नेऊन लावला. हा सगळा प्रकार टिप्पर या भागात लावण्यासाठी पैसे वेळेवर न दिल्यानं घडला. सुखदेव पाटील यांचं या संदर्भातील कॉल रेकॉर्डिंग खूप काही सांगून जाणार आहे. ऐका तर हे कॉल डिटेल्स.
हॅलो.
हॅलो साहेब, राकेश आहे.
हा.
ते साहेब, परवा गराड साहेबांना बोललो होतं, गाडी चालू करणार आहे गाडी.
कसली?
Dumper sir.
अरे तुमचं साहेब गरड साहेब आहे, तुम्ही त्यांनाच विचारा की.
नाही, तुम्हाला बोला म्हणले, आता पण बोललो त्यांना तरी
बोला, त्यांना जाऊन बोला, त्यांनी वाळू सगळे त्यांनी बघायला लागले.
वाळूच नाही साहेब आपलं.
हा,
वाळू नाही आपली मुरमाची एक गाडी गाडी तिकडे अक्कलकोटला चालू होते, एवढे दिवस तिकडे चालू होती.
त्यांना बोला जाऊन, त्यांना काय समोर या, काय असेल ते समोर आल्यावर बोल.
हो ठीक आहे सर, कुठे भेटू साहेब?
हॅलो,
हॅलो साहेब, राकेश
हा बोल की राकेश.
साहेब, तेच भेटायचं होतं साहेब, परवा राहिलेलं द्यायचं
ते संतोष गरड पोस्ट कर,
त्यांच्याकडे. साहेब, एक टेम्पो एक होते, तेच बोलायचं होतं त्यासाठी.
मग उद्या आल्यावर बोलू ते आपण.
ठीक आहे
हॅलो.
साहेब, थोडा फोन पेला पाठवणार आहे, ते आलं की फोन करतो तुम्हाला.
पाट पा, पा, पाटील साहेब बोलतात, एक मिनिट थांबा. हॅलो.
हां.
राकेश, पाटील साहेब बोलतात.
हां, द्या.
अरे तीन तीनदा फोन लावायची वेळ येऊ देऊ नका रे.
नाही नाही साहेब, आज करतो. ते एक फोन पेला पाठवणार आहे पैसे, पाठवलं पण साहेबाला जाऊन देतो मी पैसे.
ठीक.
आज करतो साहेब.
या घटनेमुळं अधिकारी वर्गाची खाबुगिरी पुन्हा एकदा उघडकीस आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. मंथली आणि इतर गोष्टींमधून भरमसाठ पैसा वसूल करणाऱ्या या गबरगंड अधिकाऱ्यांना नेमका कुणाचा वरदहस्त असतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या वाहन चालक बापूराव रणदिवे आणि क्लीनर दत्ता पतुरे यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान रणदिवे यांनी एकूणच आपबीती सांगून सुखदेव पाटील यांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोपही त्यांनी या निमित्तानं केला.
गाडी बंद पडली होती आमची. मिस्त्री येऊन मग फोरमन येऊन मग गाडी नीट करून गेला. आम्ही मालकाच्या घराकडे आलतो फौजदार शाळेपासून. मग आम्ही मालकाच्या घराकडे येताना गाडी आणून आडवंच लावली त्यांनी. आडवं लावून चालूच केली मारायला त्यांनी. मालकाचं नाव बापू महादेव रणदेव, सुखदेव पाटील, हे नाही डोणगावचं आहे मालक.
कशाने मारलं?
हातानं काय ह्याच्यानं ओढून ओढून खाली डांबरून ओढून ओढून मारले. एमटी गाडी होती. एमटी गाडी असताना आम्ही इकडे घेऊन आलतो. बंद पडली होती गाडी, नीट करून इकडे घेऊन आलतो. चावी दिलं नसल्यावर मार मारले.
दरम्यान सुखदेव पाटील यांच्या मनमानी कारभाराची चौकशी करण्यात यावी आणि कुणाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे हे देखील पाहावं अशी मागणी व्यावसायिक दिलीप राठोड यांनी केली आहे. दरम्यान घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली असून उत्तरचे मंडल अधिकारी खुलेआम पैशांची मागणी करतात आणि मग ती पूर्ण झाली नाही तर पदाचा गैरवापर करून कसा धिंगाणा घालू शकतात ही धक्कादायक बाब समोर आल्यानं चांगलीच खळबळ उडाली आहे.